हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर मम्मी बनवत होती साजूक तूप आणि त्याच दिवशी मला बनवायचा होता मुगाच्या डाळीचा हलवा. तूप पूर्ण शिजल्यानंतर खाली जे ब्राऊन कलरचं शेवटी राहतं तुपामध्ये, त्याला काय म्हणतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर त्याचा यूज मला डाळीच्या हलव्यामध्ये करायचा होता आणि त्याची टेस्ट शेवटी अगदी खव्यासारखी लागत होती. तर सगळ्यात आधी मी मुगाची डाळ घेतली, 2 तास भिजत ठेवली. डाळ भिजल्यानंतर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि मिक्सरमध्ये बारीक करायला घेतली. डाळ बारीक करत असताना त्याच्यामध्ये मी तुपामध्ये जे राहिलेलं होतं ते टाकलं आणि मग डाळ बारीक केली. आता मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये तूप गरम केलं आणि डाळ चांगली तुपामध्ये भाजून घेतली. डाळ तोपर्यंत भाजली जोपर्यंत त्याचा कच्चा वास पूर्णपणे जात नाही तोपर्यंत मी डाळ चांगली भाजून घेतली. तुम्ही बघू शकता कलर पण अगदी चेंज झाला आहे. कलर चेंज झाल्यावरच मी त्याच्यामध्ये काजू बदाम टाकलेत कापलेले, दूध टाकले, साखर ॲड केली आहे. जेवढं गोड हवं त्या प्रमाणात मी साखर ॲड केली, इलायची पावडर टाकली, सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. जेव्हा त्याला उकळी यायला लागली तेव्हा मी झाकण ठेवलं आणि 1-2 मिनिटानंतर जेव्हा झाकण खोलून पाहिले तेव्हा तूप व्यवस्थित सुटलं होतं हलव्याला. तूप मिक्स करून घेतलं, परत एकदा झाकण ठेवलं आणि वरती आलेलं तूप परत एकदा मी मिक्स करून घेतलं. अशा प्रकारे हळूहळू आपला हलवा हा शिजत आला, आपल्याला कळतंय. तर माझा हलवा इकडे बघा पूर्णपणे शिजलाय, कलर पण चेंज झालाय. आणि आधी डाळ तुम्ही पाहिलं की अगदी थोडीशी होती डाळ, ती पण चांगली फुगली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सांगा, लाईक करा. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.